राम राम मंडळी, काय हालचाल? मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आजचा या ठिकाणी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, श- सर्व शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये पीएम किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना आता इथून पुढे हा हप्ता भेटणार नाहीये किंवा कोणाला भेटणार आहे आणि पुढचा हप्ता कधी पडणार आहे याच्यामध्ये एक मोठी अपडेट आलेली आहे. चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून विचारू शकता आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा आहे. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी नवीन अपडेट आलेला आहे पीएम किसान योजनेचं. यामध्ये घरात एकालाच पीएम किसान योजनेचे पैसे या ठिकाणी भेटणार आहेत. यामध्ये काय बदल झालेला आहे, आयकर भरणाऱ्यांना मिळणार नाही या योजनेचा निधी. नवीन नियमांसह इतर बाबी स्पष्ट केल्याने अनेक जण ठरणार आहेत अपात्र. यामध्ये आतापर्यंत दोन हजार रुपये प्रति हप्ता या दराने सहा हजार रुपये वर्षाला येत होते शेतकऱ्यांसाठी, परंतु आता या ठिकाणी बघा केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केलेली आहे. त्यानुसार आता पीएम किसान योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर त्यातील एकालाच यापुढे लाभ घेता येणार आहे, बाकीच्यांना लाभ घेता येणार नाही, ते या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. केंद्र शासनाच्या एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून ही योजना सुरू केली होती. त्यामध्ये बघा वार्षिक सहा हजार रुपये दिले जात होते. पीएम किसान योजनेचे काम पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून बघत होते, परंतु आता कृषी सहाय्यकाकडे देण्यात आलेलं होतं. त्यानुसार कामकाज केलं जात होतं. दरम्यान पीएम किसान योजनेमध्ये प्रारंभी अनेकांनी अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये काही जण कर भरणारे शेतकरी होते, तसेच त्यानंतर आर्थिक उत्पन्न अधिक होतं त्यांचा याच्यामध्ये समावेश होता. म्हणजे ज्यांचं जास्त होतं कर भरतात किंवा आर्थिक उत्पन्नही जास्त आहे त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरले होते. त्यानंतर केंद्र शासनाने नवीन नियमावली लागू केली. पहिल्या टप्प्यात या योजनेचा लाभ घेता येत आहे, त्यांना वसुलीच्या नोटिसाही पाठवण्यात आल्या. म्हणजे ज्यांनी याचा लाभ घेतलेला आहे आता त्यांची वसुली सुरू झालेली आहे. केंद्र सरकारने त्यांना वसुलीच्या नोटिसाही पाठवलेल्या आहेत. यामध्ये बघा नवीन बदल झालेले आहेत. योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील जर पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यांना हा लाभ यापुढे मिळणार नाही. कुटुंबातील केवळ एकाच सदस्याला या पीएम किसान योजनेचा लाभ भेटणार आहे. तर नवीन अर्ज करणार जे आहेत त्यांच्या कुटुंबात त्यांना आता aadhar कार्डही द्यावं लागणार आहे त्यांच्या कुटुंबांचे. ठीक आहे. यामध्ये बघा वारंवार केवायसी कशासाठी मागत होते, तर केवायसी याच्यासाठी असते की योजनेसाठी अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरतात, त्यांना या योजनेचा लाभही भेटतो. त्यामुळे काय करतात, वारंवार या ठिकाणी ई केवायसी करा म्हणून असं अपडेट आलेले होतं. यामध्ये बघा पीएम किसानचे पैसे कधी येणार आहेत. आता अठरावा हप्ता हा महाराष्ट्रातील निवडणुकीपूर्वी जाहीर झाला होता, तर जवळपास तीन महिने होत आले आहेत. एकोणीसावा जे हप्ता आहे ते आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पडणार आहे. सन त्याचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा त्याचा अजून या ठिकाणी डेट अधिकृत घोषणा केलेली नाहीये, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्येच येणार आहेत. यामध्ये बघा अर्ज करताय पती, पत्नी आणि मुलांचे aadhar द्यायचे तुम्हाला. जर नवीन कोणी अर्ज करत असेल या पीएम किसान योजनेला तर आता पती, पत्नी आणि मुलांचं सुद्धा aadhar कार्ड जोडणे अनिवार्य केलेलं आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी सन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे, हे सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. एकोणीस पूर्वी जर तुम्ही जमीन खरेदी केली असेल आणि त्या शेतकऱ्यांना किंवा ते डॉक्टर इंजिनियर असतील जे आयकर भरतात किंवा ज्यांना पेन्शन चालू आहे अशांना आता यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. दोन हजार एकोणीसच्या पूर्वी जर तुम्ही जमीन खरेदी केली असेल आणि तुम्ही जर डॉक्टर इंजिनियर किंवा एखादा आयकर भरत असाल किंवा पेन्शन असेल तर तुम्हाला हा जो भेटणारा हप्ता आहे तो बंद होणार आहे. यामध्ये बघा तुमच्या कुटुंबात पीएम किसानचे किती लाभार्थी आहेत हे या ठिकाणी मोजण्यात येणार आहे. यामध्ये बघा योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्ष लाभ दिला जात होता. ही रक्कम आता त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतात. या योजनेचा लाभ घेणाऱ्यांना ई केवायसी करणे वेळोवेळी या ठिकाणी बंधनकारक आहे हे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे घरात एकालाच या ठिकाणी पीएम किसान योजनेचे पैसे भेटणार आहेत. त्यानंतर जर तुम्ही याच्या आधी पीएम किसान योजनेचे पैसे जर सर्व जे त्यांचे नियम आहेत ते डावलून घेत होता तर तुम्हाला आता वसुलीच्या या ठिकाणी नोटीसही आलेल्या असतील. या ठिकाणी तुम्हाला आता या ठिकाणी नवीन तुमच्या फॅमिलीचं aadhar कार्ड या ठिकाणी देणे हे बंधनकारक आहे. आणि जर तुम्ही दोन हजार एकोणीसच्या पूर्वी जमीन घेतली असतील किंवा तुम्ही पेन्शनधारक आहात किंवा आयकर भरताय तरीही तुम्हाला या ठिकाणी आता भेटणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल कशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्हाला बदल झालेले आहेत, कोणाला या ठिकाणी पैसा भेटणार आहे, हप्ता भेटणार आहे, कधी येणार आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या फॅमिलीचे या ठिकाणी aadhar कार्ड सुद्धा पुढच्या वेळेस तुम्हाला रजिस्टर करावं लागणार आहे. Ekyc का करतात हे सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेटसाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.